भारत पुन्हा एकदा एका ऐतिहासिक गौरवास्पद क्षणाचा साक्षीदार बनलाय आणि याला कारण ठरलेत भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारताचे दुसरे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा सहभाग असलेली क्रू ड्रॅगन ही अवकाश कुपी गुरुवारी चार वाजून एक मिनिटांनी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाशी जोडली गेली. यापूर्वी अंतराळात पाऊल ठेवणारे पहिले भारतीय होते अंतराळवीर राकेश शर्मा आणि आता दुसरे अंतराळवीर ठरलेत मूळ लखनौचे शुभांशु शुक्ला. पण एका भारतीय अंतराळवीराने I S S म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पाऊल ठेवण्याची ही पहिलीच वेळ आहे. अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे I S S वर जाणारे पहिले भारतीय ठरले आहेत. स्पेस एक्स कंपनीच्या फाल्कन नाईन या रॉकेटच्या सहाय्याने बुधवारी ॲक्झिऑम फोर या मोहिमेचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. या मोहिमेत शुभांशु शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीरांचा समावेश आहे आणि हे चारही अंतराळवीर I S S वरील त्र्याहत्तराव्या चौदा दिवसांच्या दीर्घकालीन शोध मोहिमेचा भाग असतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.